नमस्कार मी रेवा इंगडे जनसभूत न्यूज मध्ये आपले स्वागत आहे आता बातमी आहे मोहोळ मधून खोटा विवाह लावून आर्थिक फसवणूक करणाऱ्या सहा जणांच्या तोडीचा मोहोळ पोलिसांनी पर्दाफाश केला आहे मोहोळ तालुक्यातील देगाव येथील कुटुंबांची तीन लाख एकवीस हजाराची फसवणूक या टोळीने केली होती या टोळीने खोटा विवाह लावून अनेकांना फसवल्याचा संशय असून त्यांच्याकडून अनेक गुन्हे उघड होण्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे अशी माहिती मोहळ पोलिसांकडून मिळत आहे मोहळ पोलीस स्टेशन आधीतील देगावीतील तरुण सचिन विष्णू भोसले तीस वर्षाचा तरुण याला विवाहासाठी मुलगी मिळत नव्हती त्याच्या शोधात तो होता त्या दरम्यान त्याला एजंटचा कॉन्टॅक्ट नंबर मिळाला नांदेड येथील त्या एजंटच्या मार्फतीने त्याने संपर्क साधला असता संभाजीनगरचे एक मुलीचं स्थळ त्याला मिळालं मग त्या मुलीची आई मावशी त्या मुलीचा भाऊजी असे नातेवाईक सगळे मिळून मुलगी द्यायला तयार झाली त्याबदल्यात ते त्यांनी अडीच लाख रुपये द्यावे लागतील म्हणून त्यांना सांगितलं मग या तरुणानं अडीच लाख रुपये देण्याची तयारी दर्शवली या तरुणाने स्वतः त्याच्या भावाने त्याच्या नातेवाईकांनी वेळोवेळी फोनपेवरून त्यांना पैसे पाठवले दोन लाख एक्केचाळीस हजार रुपये मिळाले व त्यांच्यापर्यंत पोहोचल्यानंतर ते सर्व मंडळी संभाजीनगरची नाव सांगणारे ती सर्व मंडळी दिगाव या ठिकाणी एप्रिलमध्ये आली दोन एप्रिल दोन हजार चोवीस रोजी आणि त्यांनी इथे येऊन या तरुणाच्या घरी येऊन त्याच्या नातेवाईकांशी बोलणे करून त्या मुलीचा या ठिकाणी विवाह लावून दिला होता नंतर एक साधारण आठ ते दहा दिवसात म्हणजे चौदा एप्रिलला त्या मुलीनं मायरी हळदीचा कार्यक्रम आहे असं सांगितलं तिच्या भाऊजी शैलेश म्हणून नाव सांगणाऱ्यानं फोन करून कळवलं होतं हळदीचा कार्यक्रम आहे आणि मुलीला इकडे मायरी पाठवा म्हणून मग त्या मुलीचा सासरा जे या तरुणाच्या वडिलांनी तिला ट्रॅव्हल्सने घेऊन गेले अकोला या ठिकाणी गेल्यानंतर एस टी स्टँडवर उतरल्यानंतर तिथे तो शैलेश जो भाऊजी तिला घ्यायला आला होता नंतर मुलगी शौचालयाला जायचे सांगून त्या ठिकाणाहून गेली स्टँडवरून आणि भाऊजी पण ती येत नाही लवकर म्हणून तिला पाहण्यासाठी म्हणून निघून गेला त्यानंतर ते दोघेही कायमचे फरार झाले तिथून पुढे ते फोनवरती उपलब्ध झाले नाही आणि गायब झाले जाताना मुलीनं काही सोन्याचे दागिने आणि रोकड रक्कम म्हणजे असे एकूण सुरुवातीला दोन लाख एक्केचाळीस हजार आणि नंतर त्याचे रक्कम आणि दागिने असे तीन लाख वीस हजार रुपये घेऊन ही लोकं गायब झाली होती आणि मग भरपूर या देगावच्या मंडळींनी त्यांचा शोध घेतला परंतु ती लोकं मिळून येत नव्हती हो फोन वगैरे त्यांचे लागत नव्हते आणि एखाद्याचा फोन लागला याच्यामधील तर ते म्हणायचे तुम्ही तिकडे संभाजीनगरला या आणि इकडे आल्यानंतर आपण बघू एकंदरीत पाहता पोलीस स्टेशनला ते लोक आल्यानंतर आम्ही त्यांच्याकडून तक्रारी अर्ज पण घेतला होता आम्ही त्याची चौकशी सुरू केली होती परंतु हे लोक कुणीही ट्रेस होत नव्हती हो दरम्यानच्या काळात पंढरपूर या ठिकाणी तीच लोकं विवाह करण्यासाठी एका तरुणासोबत येणार आहेत अशी माहिती मिळाली मग त्या ठिकाणी आम्ही फिरेदी जे त्या लोकांना ओळखणारे मंडळी होती देगावची त्यांना सोबत घेऊन त्यांच्या सोबत आमचं पोलीस पोलीस हवालदार आदलिंगे आणि महिला पोलीस कर्मचारी अमलदार अश्विनी महामुनी असे दोघांना आम्ही साध्या वेशात त्या मुलाकडच्या मुलाकडच्या नातेवाईक आहेत असे म्हणून त्या ठिकाणी पाठवले होते त्या ठिकाणी गेल्यानंतर ही लोक चार महिला त्या ठिकाणी आल्या गाडीमधून आलेल्या होत्या <coughs> गाडी भाड्याने केली होती त्यांनी नंतर पंढरपूर आले तिथे भेट झाल्यानंतर हारतुरी वगैरे घेऊन मुलाकडच्या लोकांनी सांगितलं आपण टेनूरला मंगल कार्यालयात जाऊ तिथे लग्न करू आम्हाला त्यांना जवळ करायचं होतं या ठिकाणी आणायचं होतं त्याप्रमाणे पेनूर येथे आले आम्ही आमचा स्टाफ या ठिकाणचा अतिरिक्त त्या ठिकाणी पाठवला महिला कर्मचारी पाठवली आणि त्यांना ताब्यात घेतली त्यांच्याकडून ताब्यात घेतल्यानंतर निदर्शनास आलं की ज्या मुलगीला या ठिकाणी विवाहासाठी घेऊन आली होती ती बाहेरच्या राज्यातील आहे परत मावशी सांगणारी ती एके ठिकाणची तिची आई सांग आई आणि मुलीचं नाव एक नाही एकंदरीत सगळं पाहता हे एक टोळी आहे स्पष्ट झालं त्यांनीही त्याबाबतीतली कबुली दिली आणि त्यांचा हा अशा पद्धतीने विवाह लावून देणे चार आठ दिवस राहणे आणि मुलीने जाताना रोकड रक्कम ऐवज सोन्याच्या दागिने घेऊन माहेरी जायचं असं सांगून जायचं आणि तिकडनं तसंच गायब व्हायचं या पद्धतीची ही जी टोळी असल्याचे निदर्शन झाल्याने आम्ही तो गुन्हा दाखल केला आहे त्यामध्ये त्या चार महिला आ, अटक करण्यात आलेल्या आहेत त्या वेगवेगळ्या ठिकाणच्या राहणाऱ्या आहेत त्यातले एजंट पण आहे आणि हे कोणी एकमेकांचे नातेवाईक नाहीत परंतु सांगताना मावशी आई बहीण असे नाते सांगतात त्यामध्ये जो शैलेश भाऊजी म्हणून सांगणारा जो एकोलीस अकोला स्टँडवरून पळून गेला होता आणि ती मुलगी त्या अमरावतीला आज रोजीच आमच्या पथकाने ताब्यात घेतलेले आत्ताच जस्ट समजलेलं आहे आम त्यांनाही आम्ही आता पोलिसांना आणून त्या गुन्ह्यामध्ये अटक करत आहोत नागरिकांना आम्ही आवाहन करेल की जर अशा पद्धतीने ह्या टोळीने अशा पद्धतीने कुठल्या तरुणांची कुठल्या लोकांची फसवणूक केली असेल विवाह करून देण्याच्या निमित्ताने येऊन पैसे घेऊन आणि परत नंतर घरातील आईवड जुटून पोभारा केला असेल आणि फसवणूक झाली असेल तर त्यांनी मूळ पोलीस स्टेशनशी संपर्क साधावा आम्हीसुद्धा त्या पद्धतीने आणखीन तक्रारदार कोण मिळतात त्या त्याचा शोध घेत आहोत आणि भविष्यात अशी विवाह करताना तरुणांना आणि त्याच्या नातेवाईकांना आवाहन करेल की समक्ष खात्री करा ज्या ठिकाणची मुलगी आहे तिचे नातेवाईक कोण आहेत प्रत्यक्ष अगोदर जा कुठलीही मुली आपल्या दारात आणून दिली आणि दोन पैसे त्यांना दिले आणि त्यांनी लग्न लावून दिलं म्हणजे ती आपली घरातली सून किंवा आपली पत्नी होऊन कायमसारखे संसार केला असं नाही आहे तर नागरिकांनी स्वतः त्याबाबत खातर जमा करणे पण आवश्यक आहे